Kolhapur महापालिकेच्या सुस्त प्रशासनाला जाग आणण्यासाठी भाजपचे माजी नगरसेवक आणि नागरिकांच्या वतीनं महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आली. महापालिकेच्या नियोजन शून्य कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी करून कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलकांनी मांडलेल्या सर्व तक्रारींची गंभीर दखल घेतली जाईल असं आश्वासन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी दिलं. गेल्या 3.5 वर्षापासून Kolhapur महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय कामकाज सुरू आहे. या 3.5 वर्षात Kolhapur शहरातील नागरी सुविधांचा पूर्णपणे बोजवारा उडालाय. विविध संस्था, संघटना आणि राजकीय पक्षांनी आंदोलनं करूनही किमान नागरी सुविधा पुरवण्यात प्रशासन असमर्थ ठरलंय. सुस्त प्रशासनाला जाग आणण्यासाठी माजी नगरसेवक अजित ठाणेकर, विजयसिंह खाडे पाटील, चंद्रकांत घाटगे आणि प्रदीप उल्पे यांनी 11 जून रोजी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं. तर गेल्या आठवड्यात मुक्त संवाद आयोजित करून नागरिकांच्या तक्रारी आणि Kolhapur शहराच्या विकासासंबंधीच्या संकल्पना एकत्र केल्या होत्या. त्यावेळी आलेल्या तक्रारींच्या निराकरणासाठी आज महापालिकेवर निदर्शनं करण्यात आली. पाणी पुरवठ्याचा बट्ट्याबोळ, कचरा उठाव, नगररचना विभाग अतिक्रमण याबाबतचे फलक घेऊन नागरिकांनी आंदोलन केलं. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, डॉक्टर अश्विनी माळकर, डॉक्टर निलिमा वटकर, जयंत गोयानी, प्रताप देसाई यांनी मनोगत व्यक्त केली. आंदोलकांच्या शिष्टमंडळानं महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांची भेट घेऊन प्रशासनाच्या कारभारावर टीकास्त्र सोडलं. माजी नगरसेवक किरण नकाते, रश्मी साळोखे, सविता साळोखे, प्रशांत घाटगे, ओंकार गोसावी, सुनील पाटील यांनी महापालिकेच्या वेगवेगळ्या विभागातील गलथान कारभाराची माहिती दिली. शिष्टमंडळानं वेगवेगळ्या विभागातील समस्या अतिरिक्त आयुक्तांसमोर मांडल्या. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी प्रत्येक विभागासोबत वेगळी बैठक लावण्याची मागणी अजित ठाणेकर यांनी केली. आंदोलकांनी मांडलेल्या सर्व तक्रारींची गंभीर दखल घेतली जाईल असं आश्वासन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी दिलं. या आंदोलनात प्रसाद पाटोळे, बापू राणे, सविता सोलापुरे, मनोज प्रसादे, नितीन वणकुंद्रे, अतुल शिंदे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.